नमस्कार शेतकरी मित्रांनो, me active farmer आणि माझ्या शेतीविषयक चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, माझ्या चॅनलवर तुम्ही बऱ्याच वेळा सत्त्याण्णव ब्याण्णवचा व्हिडिओ याच्यापूर्वी बघितला, पण दोन हजार चोवीस ह्या जो पावसाळी हंगाम आहे या हंगामामध्ये सत्त्याण्णव ब्याण्णवची काय परिस्थिती आहे ते मी तुम्हाला ऑन the spot सांगतोय. तर तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. आज आपण शेतकऱ्याच्याच तोंडून याही वर्षीची सत्त्याण्णव ब्याण्णवची परिस्थिती आपण जाणून घेणार आहोत. तर दादा या, नमस्कार, तुमची ओळख करून द्या.
नमस्कार. माझं नाव वैभव भगवानदास बैरागी, गाव पाटोदा, तालुका येवला, जिल्हा नाशिक.
बरं, मला एक सांगा की तुम्ही किती वर्षापासून मका शेती करतात?
मी दोन हजार एकवीस पासून शेतीमध्ये आलेलो आहे. माझ्या दृष्टिकोनातून पहिले मी सत्त्याण्णव ब्याण्णव व्हरायटी म्हणजे नवीन दोन एक वर्षातच आली, तर तसपासून मी लागवड चालू केली.
हा,
मागच्या वर्षी मी केली होती, या वर्षी माझी पूर्ण सत्त्याण्णव ब्याण्णवच व्हरायटी आहे.
बरं, मला सांगा की याच्यापूर्वी तुम्ही दुसरं कोणतं मका बियाणं पेरलं होतं का?
हा,
त्या तुलनेमध्ये तुम्हाला या मकामध्ये काय वेगळेपण दिसून आलं की जेणेकरून तुम्ही संपूर्ण बायोसीडचं सत्त्याण्णव ब्याण्णव वापरलं?
आम्हाला या व्हरायटीमध्ये झाडाची उगवण क्षमता प्लस झाडाचे पान रुंद आहे, अ, झाडाची उंची पण एकदम व्यवस्थित आहे बा. हाईटला माझ्या मते पाच साडेपाच सहा फूट हाईट आहे झाडाची.
बर,
प्लस झाडाचं खोड मजबूत आहे, जेणेकरून अ, वारं वादन जरी झालं तरी पडू शकत नाही बा, व्यवस्थित आहे क्षमता.
तरी उभी राहण्याची क्षमता चांगली आहे.
हो,
हा किती दिवसाचा प्लॉट आहे दादा?
प्लॉट झालेला आहे सत्तेचाळीस दिवसाचा.
शेतकरी मित्रांनो, या शेतकऱ्याने जे बायोसीड सत्त्याण्णव ब्याण्णव बियाणाची जी पेरणी केलेली आहे त्याच्यामध्ये त्यांना ह्या क्वालिटीज आढळून आल्या, त्याच्यामुळे याही वर्षी संपूर्ण प्लॉटवर त्यांनी सत्त्याण्णव ब्याण्णव बियाणं पेरलं आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, या हंगामामध्ये या बियाणाची मागणी कशी राहिली हे आपण विक्रेते बंधू आहेत आपल्याबरोबर, त्यांच्याकडून जाणून घेऊया. तर सर, तुमची ओळख करून द्या.
नमस्कार, उत्तम फर्टिलायझर पाटोदा. मी जगदीश तुकाराम बोराडे.
तर सर, तुम्ही किती वर्षापासून या बियाणाच्या व्यवसायात आहात?
म्हणजे मी बियाण्याची विक्री जवळजवळ बारा ते तेरा वर्षापासून करतोय.
तर मग सत्त्याण्णव ब्याण्णवची परिस्थिती कशी राहिलेली?
सत्त्याण्णव ब्याण्णव साधारण मी तीन एक वर्षापासून विक्री करायला लागलो. म्हणजे तीन वर्षापूर्वी मी चौदा ते पंधरा पॅकेट विक्री केलेले होते उन्हाळी हंगामाकरता. त्याचा फार्मरला चांगला बेनिफिट झाला. ॲव्हरेज म्हणा, त्याचे चारा वगैरे, हाईट, म्हणजे सर्व गोष्टीत चांगलं, म्हणजे चांगली व्हरायटी राहिल्यामुळं दुसऱ्या वर्षी पावसाळी हंगामाकरता भरघोस मागणी राहिली. आणि त्यातली त्यात म्हणजे ह्या वर्षी तीन ते चार पट ज्यांनी समजा एक पॅकेट केलेलं आहे त्यांनी आठ ते दहा पॅकेट म्हणजे सर्व सत्त्याण्णव ब्याण्णव हीच व्हरायटी केली बुवा असं.
अच्छा, म्हणजे किती टक्के मागणी वाढली असं तुमचं म्हणणं आहे?
मागणी असं म्हणलं जवळजवळ दोन ते तीन पट मागणी वाढली बुवा असं.
अच्छा, आणि तुमच्याकडून हे बियाणं खरेदी करणारे जे शेतकरी ग्राहक आहेत त्यांच्यापैकी किती टक्के लोक समाधानी आहेत?
हम्म हम्म. बरोबर. हे जवळजवळ ऐंशी ते नव्वद टक्के फार्मर समाधानीचे. म्हणजे तिचं ॲव्हरेज पण चांगलं आहे. तुम्ही ती मुरघासा करता पण वापरू शकता. हाईट पण चांगली आहे आणि वादळ वाऱ्यात ती टिकण्याची क्षमता पण चांगली आहे तिची. कलर पण सर्व गोष्टीत चांगली व्हरायटी आहे.
तर धन्यवाद दादा.
तर शेतकरी मित्रांनो, कंपनी जे रेकमेंड करते चाळीस ते पन्नास क्विंटल आवरेज येईल, पण त्यासाठी काहीतरी वेगळी गोष्ट आपल्याला करावी लागेल. तर ते काय करावं लागेल हे आपण कंपनी प्रतिनिधीकडून जाणून घेऊया. नमस्कार सर, तुमची ओळख करून द्या.
नमस्कार, माझं नाव शुभम अरुण बडवर, मी येवल्यामध्ये काम करत आहे बायोसीड श्रीराम बायोसीड जेनेटिक्समध्ये.
तर तुमची कंपनी जे रेकमेंडेशन करते चाळीस ते पन्नास क्विंटल आवरेज, तर त्यासाठी काय काय गोष्टी करणं गरजेचे आहेत?
तर बघा शेतकरी बांधवांनो, सगळ्यात प्रथम आपल्याला जर मकामध्ये उत्पादन जर काढायचं ठरलं तर सगळ्यात महत्त्व म्हणजे आपली जी मकाची लागवड ही तुमचं योग्य अंतरामध्ये झाली पाहिजे, जेणेकरून जे आपण बघतो दोन फुटी सरी नऊ इंचाचं अंतर ही लागवड तुमची जे योग्य राहणार आहे. दुसरी गोष्ट, लागवड झाल्यानंतर पहिल्या पंचवीस दिवसामध्ये तुमचं तणाचं व्यवस्थापन हे झालं पाहिजे. तिसरी गोष्ट, लागवडच्या वेळेस जो पहिला खताचा जो डोस आहे हा पंचवीस किलो युरिया, त्यामध्ये दीड गोणी मिश्र खताची आणि पाच किलो झिंक हा तुमचा पहिला खताचा डोस आहे. त्यानंतर चाळीस ते पंचेचाळीस दिवसाची ज्यावेळेस तुमची मका होईल त्यावेळेस तुमचा जो दुसरा डोस राहणार आहे हा डोस तुमचा राहणार आहे पंचवीस किलो युरिया, दोन मिश्र खताच्या गोण्या, पाच किलो झिंक आणि एक पोटॅशची गोणी, हा तुमचा दुसरा डोस राहणार आहे. तर जेणेकरून हा जो डोस तुम्ही वेळेत जर टाकला तर तुमच्या उत्पादनामध्ये नक्कीच वाढ होईल आणि तुम्ही जे भरघोस उत्पादन काढणार आहे त्या वाढीमध्ये उत्पादनात पण तुम्हाला अपेक्षितपेक्षा जास्त उत्पादन त्या ठिकाणी तुमचं वाढून जाईल.
तर सर, मला आणखी एक गोष्ट अशी सांगा की इतर जे शेतकरी आहेत ते लष्करी अळीसाठी फवारणी करत असतात, तुमच्या वाहनाची काय परिस्थिती आहे?
सगळ्यात महत्त्वाचं जर बघितलं तर सत्त्याण्णव ब्याण्णव या मकावर जर आपण आजच्या परिस्थितीचा जर विचार केला तर अळीचं प्रमाण बऱ्याचशा वाणावर जास्त राहतं. त्यापैकी सत्त्याण्णव ब्याण्णव या वाणावर अळीचं प्रमाण कमी असल्यामुळे तुम्ही जर योग्य टायमावर जर औषध मारलं तर त्या ठिकाणी निश्चित तुमची अळी ही कंट्रोल होणार आहे. लागवड झाल्यानंतर पहिले एक ते पंचवीस दिवसामध्ये तुम्ही अळीचं कोणत्याही प्रकारचं तुम्ही कीटकनाशक त्या ठिकाणी वापरू शकता, जेणेकरून त्या ठिकाणी तुमची अळी कंट्रोल होणार आहे.
शेतकरी मित्रांनो, मला आशा आहे की मी दिलेली जी माहिती आहे ती तुम्हाला नक्की आवडली असेल. जर आवडली असेल आणि आज जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर तुम्ही माझा चॅनल सबस्क्राईब करायचा आहे, इतर शेतकरी मित्रांना शेअर करायचा आहे, आवडलं तर लाईक करायला मात्र विसरायचं नाही. चला भेटूया अशाच माहितीपूर्ण, महत्त्वपूर्ण आणि नाविन्यपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार.